दीप अमावस्येची कथा. ही दीप अमावस्या म्हणजे दिव्यांची पूजा की पितरांसाठी पूजा? लहान मुलांना दीपा अमावस्येला औक्षण का केले जाते याबद्दलची कथा मी तुम्हाला यात सांगणार आहे. ही कथा आहे दीपा अमावस्येची. तमिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या व्यक्तीला विनीत व गौरी अशी दोन मुले होती. मुलं लहान असतानाच त्यांनी ठरवलं होतं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिनं विनीतच्या मुलांना द्याव्या, म्हणजेच गौरीच्या मुली या विनीतच्या घरच्या सुना होतील. पुढे मोठे झाल्यावरती दोघं बहीण भावांची लग्न झाली. विनीत चांगला शेतकरी होता, तर गौरी देखील श्रीमंतांच्या घरची सून झाली होती. गौरीला तीन मुली झाल्या व विनीतला तीन मुले झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुना असे होते. गौरीच्या घरी लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीतचे नशीब फिरल्यामुळे तो दरिद्री झाला. भाऊ गरीब झालेला पाहून गौरीनं आपल्या मुलींना आपल्या भावाच्या घरी देण्याचा विचार बदलला. ती आपलं वचन विसरली व तिनं पहिल्या दोन मुलींची लग्न श्रीमंतांच्या घरात केली. त्यानंतर ती आपल्या सगळ्यात लहान मुलीच्या लग्नाचा विचार करू लागली. एकदा असेच एका कार्यक्रमाला गेलेले असताना तेथील बायका आपापसात बोलत होत्या की भाऊ गरीब असल्यामुळे बहिणीनं भावाच्या घरी आपल्या मुली दिल्या नाहीत आणि भावाला दिलेले वचन तोडले. गौरीने भावाला दिलेले वचन मोडले. ही गोष्ट जेव्हा सगुणाने ऐकली तेव्हा तिला फार वाईट वाटले. तिनं मामाच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरवले. पण गौरी म्हणजेच तिची आई मात्र तिच्यावर खूप संतापली. परंतु सगुणाने आपला हट्ट सोडला नाही. लग्न करून ती आपल्या पतीच्या घरी आली. गरिबीत ती संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगरचा राजाची राणी स्नानासाठी गेली असता तिची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीनं उचलून नेली. ती घार अंगठी घेऊन सगुणाच्या घराच्या छपरावर येऊन बसली. तिथे तिला एक मेलेला साप दिसला. त्यामुळं तिनं त्या सापाला उचललं आणि ती अंगठी मात्र तिथेच टाकून उडून गेली. नंतर जेव्हा सगुना लाकडाची मोळी घेण्यासाठी वर चढली तेव्हा तिला ती अंगठी मिळाली.
ही रत्नजडित अंगठी राजाचीच आहे याची तिला खात्री पटल्यावरती तिनं ती आपल्या पतीस राजाला नेऊन देण्यास सांगितली. आपली हरवलेली अंगठी पाहून राणी खूप आनंदित झाली. राजाने त्याला त्याबद्दल बक्षीस देऊ केले, पण त्याने ते नाकारले, कारण त्याच्या पत्नीने सांगितले होते की जेव्हा राजा काही बक्षीस देऊ करेल तेव्हा ते घेऊ नका. त्यांना सांगा की माझ्या पत्नीस मी विचारून तुम्हाला मला जे हवे आहे ते मी सांगेन. तेव्हा राजानं तिच्या पतीला सांगितले, तुला याचा जो मोबदला हवा तो तू माग. तेव्हा त्यानं सांगितलं की ही अंगठी माझ्या पत्नीस मिळालेली आहे, तेव्हा मी याबद्दल तिलाच विचारतो. असे म्हणून तो आपल्या घरी गेला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो त्याच्या पत्नीसोबत दरबारात हजर झाला. प्रसन्न होऊन राजानं तिला बक्षीस दिले आणि अजून काय हवे तर माग असे सांगितले. तेव्हा मात्र सगुणेने मागितले की येता शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे लागलेले असावे व दुसरा कुणाच्याही घरी दिवे लागू नयेत असा हुकूम काढा. राजाला प्रथम आश्चर्य वाटलं, पण राजाने तसेच केले. मग शुक्रवारी सगुणाने सर्व घरभर दिवे लावले. तिनं उपवास केला. राज्यात संध्याकाळी कुणाच्याच घरात दिवे लागले नव्हते. आपल्या दोन्ही दिराज तिनं पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले. पुढच्या दारात उभ्या असलेल्या दिरास सांगितले की या पुढच्या दारानं येणाऱ्या सवाष्ण बाईला परत जाणार नाही अशी तिच्याकडून शपथ घ्या. मागच्या दारी उभे असलेल्या दिरास सांगितले की मागच्या दारातून येणाऱ्या बाईकडनं अशी शपथ घ्या की ती परत येणार नाही. त्याप्रमाणे दोन्ही दिरांनी केले. अशा रीतीनं फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. या घटनेनंतर सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात धनधान्याची भरभराट झाली. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येची सांगितलेली आहे.
आता ह्याचप्रमाणे आणखी एक कथा आहे, जी कथा सांगितली जाते. ती कथा अशी आहे की पूर्वीच्या काळी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करीत असे. नित्यनेमानं ती सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करत असे, त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस सुनेनं गुपचूप अन्नग्रहण केले आणि त्याची तिला विचारणा केली असता सून म्हणाली, मी नाही खाल्लं. त्याचा आरोप तिनं उंदरांवरती टाकला. आता उंदरांना जेव्हा हे समजलं तेव्हा त्यांनी सुनेला याबद्दल अद्दल घडवायचे ठरवले. उंदरांनी सुनेची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे सुनेची बदनामी झाली. घरातील सर्वांनी सुनेवरती आरोप केले आणि त्या सुनेला घरातून हाकलून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरनं येत असता रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला होता. त्या रात्री गावातील सर्व दिवे एका झाडावरती अदृश्य रूपात बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांशी घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली याबद्दल सांगत होते. परंतु राजाच्या घरचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजाही झाली नाही, कारण सुनेवरती खोटा आरोप झाला आणि तिला घरातून काढून दिले. त्याचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीपा अमावस्येचा. राजा घरी गेला. त्यानं परत सर्व प्रकरणाची तपासणी केली. सून निर्दोष आढळल्यावरती त्यानं तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानानं राज्यात पुन्हा परत आणले. सुनेने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला. सुनेला दिवा पावला. अशी ही दीपा अमावस्येची दुसरी कहाणी. दीपा अमावस्येच्या दिवशी काय करतात? संपूर्ण घर स्वच्छ करून घरामध्ये दिवे लावले जातात. फुलांचे तोरण लावले जाते. घराभोवती रांगोळी काढली जाते. या दिवशी घरातील दिव्यांना दूध आणि पाण्याने स्वच्छ धुतात. पाटावर स्वच्छ वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवतात.
पाटाभोवती सुरेख रांगोळी काढतात, फुलांची आरास करतात, सर्व दिवे प्रज्वलित करतात. हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून मनोभावे पूजा करतात. आघाडा, दुर्वा, पिवळी फुले यांची दिव्यांची पूजा करतात. कणकेचे उकडीचे गोड दिवे बनवून नैवेद्य दाखवला जातो. आता हा नैवेद्य दीपपूजेसाठी असतो, ही पितरांच्या पूजेसाठी, याची आपण शास्त्र जाणूया. अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. त्यांना नैवेद्य तसेच दानधर्म केले जाते. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे अशाच अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची तयारी असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दाखवली जाते. तसेच किडामुंगीच्या रूपानं दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे. दीप अमावस्येला घरातील दिव्यांची पूजा केली जाते, पण त्याचबरोबर त्या दिवशी घरातील लहान मुलांचे औक्षण केलं जातं. त्याचं शास्त्रीय कारण म्हणजे प्रकाश अंधकार दूर करून सारं काही उजळून टाकतो अशी श्रद्धा आहे. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांना आयुष्यात नवी उमेद, शक्ती, ऊर्जेनं उजळून निघावं या इच्छेने मुलांना दिव्यांनी औक्षण केलं जातं. आता त्यामागे एक छोटीशी कथा आहे. यमुनेच्या तीरावर जेव्हा गाई गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर स्वार होऊन सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले, अशी ही कथा आहे. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळाला कृष्णांची दिव्यांनी आरती केली होती. असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना त्यांनी श्रीकृष्णांना ओवाळताना केली.
होती. तेव्हापासून ही प्रथा आजपर्यंत सुरू आहे. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्यानं त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्यानं त्या रात्रीला दिव्यांनी आवस केली जाते. अशी ही दीप अमावस्येची कथा. ही कहाणी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.